राज्यातील लाडक्या बहिणींना एका पाठोपाठ एक धक्के बसतायत. राज्य सरकारने आता 80 हजारांहून अधिक लाडक्या बहिणींना अपात्र ठरवलंय. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला यंदा एक वर्ष पूर्ण झालंय. या योजनेअंतर्गत दर महिन्याला पात्र महिलांच्या खात्यात 1,500 रुपये ही रक्कम जमा होते. सध्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांसाठी सरकारकडून निकष लावण्यात येत आहेत. सध्या आयकर विभागाकडून याबाबत छाननी केली जात असून विविध कारणांमुळे हजारो अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. यामुळे आता अनेक महिलांना या योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. जालना जिल्ह्यात या योजनेसाठी एकूण 5,42,392 अर्ज दाखल झाले होते. मात्र आयकर विभागाकडून सुरू असलेल्या पडताळणीमध्ये जवळपास 57,000 अर्ज बाद करण्यात आले आहेत. यासोबतच नागपूर जिल्ह्यातही लाडक्या बहिणींना फटका बसलाय. नागपूर जिल्ह्यात एकूण 10,73,000 महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी साधारण 30,000 लाडक्या बहिणींचे अर्ज प्राथमिक पडताळणीत बाद झाल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यापासून या योजनेसाठी नवीन नोंदणी बंद झाली आहे. नुकत्याच अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होणार नाही असे महिला आणि बालविकास विभागाने स्पष्ट केलंय.